नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्व दत्तावतारात फार ऐश्वर्य संपन्न असणारे असे राजयोगी असणारे मानिकप्रभू यांचा जीवन प्रवास, त्यांचे कार्य तसेच त्यांनी समाजाला काय शिकवण दिली याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मोगलाईत कल्याण नामक गावी मनोहर नाईक हरकुडे नावाचे एक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण होते. हे फार महान दत्तोपासक होते. त्यांची धर्मपत्नी बयाबाई ही देखील महासाध्वी स्त्री होती. मनोहर नाईकांनी एका सत्पुरुषाच्या सांगण्यावरून निजामाची मोठ्या हुद्द्याची नोकरी सोडली व त्या दाम्पत्याने दत्तसेवेला आपले उर्वरित आयुष्य वाहून टाकले. अशी सोळा वर्षे कडकडीत तपश्चर्या झाल्यावर एके रात्री प्रभू दत्तात्रयांनी स्वप्नात येऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी आपणास तुमच्यासारखा पुत्र व्हावा असा वर मागितला. त्याप्रमाणे मार्गशीर्ष शुक्ल चौदा, शके सतराशे चौतीस या दिवशी दत्तात्रयांनी मानिकप्रभू या नावाने त्यांच्या घरी जन्म घेतला. सर्व दत्तावतारात मानिकप्रभू हे फार ऐश्वर्यसंपन्न असे राजयोगी होते. लहानपणापासूनच त्यांच्या अंगावर सोने, मोते, हिरे, माणके व पाचू यांचे बहुमोल दागिने असत. तसेच त्यांना सांभाळण्यास दहा-पाच अरब व रोहिले शिपाई असत. मानिकप्रभू नवसाला पावतात अशी त्यांची बालपणापासूनच ख्याती झाल्यामुळे दर गुरुवारी हजारो लोक त्यांच्या दर्शनाला येत. प्रभूंनी कोणाकडून ब्रह्मकर्माची संथा घेतली नाही किंवा ते एखाद्या शाळेतही गेले नाहीत. परंतु चतुर्वेद व षट्शास्त्रे यात पारंगत असलेल्या विद्वानांचीही त्यांच्यापुढे शास्त्रार्थ करण्याची प्रज्ञा नव्हती. श्री ज्ञानदेव अशा जन्मसिद्ध ज्ञानी पुरुषाच्या संबंधी लिहितात, मोटकी देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रकटे प्रकाशु जैसा, तैसी दशेची वाट न पाहता, वसियेचिया गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते, तिये सिद्धप्रज्ञे चेन लाभे, मनाची सारस्वते धुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखी. हे वर्णन माणिक प्रभूंच्या बाबतीत तंतोतंत लागू पडते. प्रभूंना बालपणापासूनच वाक्सिद्धी प्राप्त होती. ते जे बोलतात ते खरे होत असे. बालपणापासूनच घनघोर अरण्यात जाऊन दिवसाचे दिवस ते तपश्चर्या करीत असत. त्यांच्या वडिलांच्या देहावसानानंतर त्यांच्या मामाने त्यास बळेच एके ठिकाणी चौकीवर नोकरीस ठेवले. परंतु प्रभूंनी दुसऱ्याच दिवशी चौकीचे दप्तर, कलमदान व झोपडी यांना आग लावून दिली व ती राख कपाळाला लावून पुन्हा अरण्याचा रस्ता धरला.
त्यानंतर बरेच अलौकिक चमत्कार करून ते भालकी गावाजवळील अरण्यातील एका गुहेत वर्षभर समाधी लावून बसले. वर्ष संपल्यावर हजारो लोक प्रभूंच्या दर्शनासाठी तेथे आले. प्रभूंच्या धाकट्या बंधूंनी तात्यासाहेबांनी गुहेच्या तोंडावरील शिळेची पूजा आरती करून शिळा बाजूला केली. तो आत प्रभूंची दैदिप्यमान तेजपुंज मूर्ती आसनावर बसलेली दृष्टीस पडली. तेव्हा जमलेल्या हजारो लोकांनी भक्त कल्पद्रुम गुरुसार्वभौम श्रीमद्राधिराज योगीराज महाराज त्रिभुवनानंद अद्वैत अभेद निरंजन निर्गुण निरालंब परिपूर्ण सदोदित सकलमत संस्थापित श्री सद्गुरू मानिकप्रभू महाराज की जय अशी गर्जना करून प्रभूंच्या दिव्य शरीरावर हजारो फुलांची वृष्टी केली. श्रीकृष्णाची पुष्टी त्यांच्या प्रत्येक कृतीत प्रतिध्वनित होत होती. जो मला सर्वत्र पाहतो आणि माझ्यामध्ये सर्व काही पाहतो, मी त्याच्यासाठी हरवलेला नाही आणि तो माझ्यासाठी हरवलेला नाही. अशा प्रकारे स्वतःच्या आत आणि स्वतःशिवाय, निसर्गात, प्राण्यांमध्ये, झाडांमध्ये आणि ओढ्यांमध्ये, उतारामध्ये आणि दऱ्यांमध्ये, जाणकारांमध्ये आणि मूर्खांमध्ये, पवित्र व्यक्तींमध्ये आणि दुष्टांमध्ये, प्रेम करणाऱ्या व्यक्तींमध्ये आणि द्वेष करणाऱ्या व्यक्तींमध्ये त्याला तेच दिव्य पिंड ब्रह्म दिसले. दरबारात जमलेली सामान्य जनता श्री प्रभूंच्या गुणवत्तेचा आणि उदार सौंदर्याचा आस्वाद घेत असे. संपूर्ण वातावरण अगाध वैभवाने भरलेले असे. श्री प्रभू सर्वांवर आपली सहानुभूतीपूर्ण नजर टाकत सर्वांना त्यांच्या आनंदात सहभागी करून घेत असत. श्री प्रभूंना त्यांच्या प्रश्नांसोबत दूरवरचे आणि जवळचे लोक भेटायला येत असत. जरी त्यांना त्यांच्या दरबारातील तर्कशास्त्रज्ञांपेक्षा पवित्र ग्रंथांचे औपचारिक प्रशिक्षण मिळाले नव्हते आणि ते घाम न काढता सर्व प्रश्न सोडवू शकत होते. कधीकधी प्रश्न विचारण्यापूर्वीच ते उत्तरे देत असत. त्यांची शक्ती, बुद्धिमत्ता आणि परलोकीय ज्ञान इतके होते. श्री प्रभूंचे सहज सान्निध्य की त्यांचे अत्यंत दर्शन माणसाच्या सर्व दुःखांना दूर करेल. तो सर्व प्रेमींना सारखाच वागवत असे आणि भगवद्गीतेतील भगवान श्रीकृष्णाच्या अभिव्यक्तीप्रमाणे बाह्य कठोरतेपेक्षा खऱ्या समर्पणाची त्याला आवश्यकता होती. जो कोणी मला वचनबद्धतेने शुद्ध हृदयाने पान, फूल, सेंद्रिय उत्पादन किंवा पाणी अर्पण करतो, तो मी स्वीकारतो.
प्रभूंच्या हजारो लीला प्रसिद्ध आहेत. एकदा काही मुसलमानांनी प्रभूंना बाटविण्याचे ठरवून त्यांना आपल्याकडे भोजनाचे आमंत्रण दिले. प्रभूंनी त्यांचे कपट तेव्हाच ओळखले. परंतु बाह्याकारे तसे न दाखवता ते आनंदाने भोजनास बसले. मुस्लिम नवाबाने प्रभूंना बाटवण्यासाठी गोमांसमिश्रित अन्न तयार केले होते. परंतु भोजनाच्या वेळी खाण्यावरील चादर दूर करताच गोमांसाच्या जागी हजारो जाईजुईची फुले दिसून आली. त्यामुळे सर्व मुसलमान वरमले व त्यांनी प्रभूंची क्षमा मागितली. साक्षात जगदंबेने प्रभूंना झोट योगदंड दिला होता. त्यामुळे प्रभूंच्या भंडारखान्यात कधी कसलीच तूट पडत नसे. हजारो माणसे नित्य जेवत होती. परंतु स्वतः प्रभू मात्र भिक्षा मागूनच आपला उदरनिर्वाह करीत असत. प्रभूंचे रूप पाहताच त्यांच्याविषयी पूज्य भाव निर्माण होई. वर्ण सावळा, आजानुबाहू, प्रसन्न व दयार्द्र मुखकमल, शांत व हृदयस्पर्शी मुद्रा, नेत्रात दिव्य तेज, मधुर व मोहक भाषण, अखंड आनंदाकार मूर्ती असा हा मनोहर दत्तावतार झाला. एकदा शृंगेरीचे जगद्गुरू शंकराचार्य प्रभूंना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्या स्वागताची तयारी प्रभूंनी दोन महिने अगोदर चालवली होती. त्यांना भेट देण्यासाठी साठ हजार रुपये किमतीचा चाफेकळीचा एक रत्नखचित हार प्रभूंनी मुद्दाम बनवून घेतला होता. तसेच एक लाख रुपये किमतीचा एक रत्नजडित सोन्याचा मुकुटही तयार केला होता. चौघडे, वाजंत्री, ताशे वाजत होते. बंदुकांच्या फैरी झडत होत्या. त्यापूर्वी प्रभूंनी जगद्गुरूंचा मान राखण्यासाठी सर्वांना आज्ञा केली होती की कुणीही त्यांचे देखत आमचा सकल मत स्थापित भक्तकार्य असा गजर करू नये, कारण स्वामी आमचे गुरू आहेत. परंतु मंडळींनी भान न राहून तशी गर्जना केलीच. परंतु त्याच वेळी अचानक बंदुकीच्या चारशे फैरी झडल्या व ती गर्जना त्या आवाजात लुप्त झाली. जगद्गुरूंना बसण्यासाठी प्रभूंनी जे सिंहासन तयार केले होते त्यावर सव्वा लक्ष रुपये रोख पसरण्यात आले होते. जगद्गुरूंनी अडीच महिने त्या ठिकाणी राजेशाही पाहुणचार घेतला. प्रभूंनी एकंदर यासाठी पाच लक्ष रुपये खर्च केला. आपल्या समाधीची जागा प्रभूंनी कुणाच्या नकळत अपरात्री स्वतःच तयार केली होती. मार्गशीर्ष शुक्ल अकरा, शके सतराशे सत्त्याऐंशी हा आपला निर्वाण दिवस प्रभूंनी अगोदरच ठरविला होता. निर्वाणापूर्वी त्यांनी गुपचूप यथाशास्त्र संन्यास ग्रहण केला. त्यांच्या समाधीची वार्ता त्यांच्या शिष्यांनी एक दिवस कशीबशी गुप्त ठेवली. परंतु दुसऱ्या दिवशी ती सर्वत्र फुटली आणि एकच कल्लोळ उडाला. कित्येकांनी तर समाधी उघडून एकदा तरी प्रभूंना पाहण्याचा हट्ट धरला. शेकडो लोकांनी दुःखातिशयामुळे आत्महत्याही केल्या. समाधीच्या वेळी प्रभूंचे वय अवघे पंचेचाळीस वर्षांचे होते. प्रभूंनी कल्पतरू नावाचा एक ग्रंथ लिहिला असून त्यांची रचलेली अनेक पदेही प्रसिद्ध आहेत. बाबा सबनीस हे प्रभूंचे एकनिष्ठ सेवक होते. अक्कलकोटचे स्वामी प्रभूंना भेटण्यासाठी आले असता प्रभूंच्या मांडीला मांडी लावून त्यांच्या शेजारी बसले. त्यावेळी हे तुमचे गुरु असे सांगून प्रभूंनी सबनीसांना म्हटले, थोडे दिवसात अक्कलकोटी ब्रह्मांडनायक अनंतकोटी विरचतील जगदोद्धारासाठी खूण दृढ पोटी द्विजा धरी रे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.